मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये 3 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. जागीच या तिघांचाही मृत्यू झालेला आहे, तर 2 जण गंभीररित्या जखमी झालेले आहेत. मेढवण घाटामध्ये हा भीषण अपघात झालेला आहे. मृतांमध्ये एका महिलेचा सुद्धा समावेश आहे. पालघरच्या मनोर पोलीस स्थानकाच्या हद्दीत हा अपघात झाला. आपण पाहतोय अत्यंत भयानक असा हा अपघात, गाड्यांचा अक्षरशः चुराडा झालेला आहे. विनायक पवार आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. विनायक, अत्यंत भयानक असा हा अपघात, काय अपडेट्स?
हो नक्कीच. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर आज दुपारच्या 12:30 वाजण्याच्या दरम्यान मेंढवण घाटामध्ये भीषण हा अपघात झाला आहे. गुजरातहून मुंबईकडे येणाऱ्या भरधाव डस्टर कारची कंटेनरला मागून धडक लागली. त्यानंतर मागून येणाऱ्या कंटेनरची डस्टरला जोरदार धडक लागल्याने या ठिकाणी कारचा हात पूर्णपणे चक्काचूर झालेला आहे. यामध्ये 3 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर दोघे जण गंभीर जखमी आहेत. यामध्ये एक चिमुकल्याचाही समावेश असल्याचं समोर आलं आहे.
धन्यवाद विनायक या सगळ्या अपडेट्सबद्दल.